वारकऱ्यांना वारकऱ्यांनी ज्याप्रमाणे मतदान केलंय त्याप्रमाणे तुम्हाला निर्णय देता येतोय का नाही?
हम्म. गेलं.
शिंदे जरी गेला तरी शिंदे न्यायालयात काय परिस्थिती शिंदेची होईल ते समजायलाच ना. मारा आणि तारा,
हो,
ते त्यांना तारायला सांगत नाहीत, मारायला सांगतात.
मारायला सांगतात.
आणि मतदार त्यांना तारतोय. आणि त्या चिन्हाच्या विचाराचा निर्णय योग्य लागला की भारत सुखी झाला. हे कमळ ब्रह्मदेवाचं कमळ आहे.
हम्म.
काय आता त्यांनी भाजपला दिलं आणि भाजपला दिल्याच्या नंतर भाजप काय सांगतोय आणि राष्ट्रवादी म्हणतो त्याला मारा आणि आम्हाला विजय करा.
मग घड्याळ मिळेलच की, घड्याळाचे दोन तुकडे झाल्यासारखं झालं. एक घड्याळ आता
एक पर्याय असा आहे की त्यांनी जरी केलेलं असलं पण नियमाने केलं का, पण जगाला संदेश देणारी ती तुतारी आहे.
हा जगाला संदेश देणारी तुतारी आहे.
हा मग पाताळात गेलेल्या बळीराजाच्या पंजालाच मतदान करतो. कमळाला मारा आणि आम्हाला विजय करा. मारा कोणाला?
कमळाला शिक्का मारा.
कमळाला मारा आणि आम्हाला विजय. काँग्रेस म्हणते पंजालाच मारा. तर हा काय अन्याय आहे?
हा
हा रामाचा धनुष्यबाण हा काही शिंद्याच्या आणि याच्या कोणाचा नाही. तर मशाल जी आहे ती मशाल जगाला पेटवणारी मशाल आहे.
हा जगाला पेटवणारी मशाल आहे. थकणार नाही पाऊले विठू तुझ्या दर्शनासाठी असं म्हणत एक अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आजोबा जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. वारीमध्ये ते आम्हाला भेटले आणि ते चालत होते, एक वेगळा संदेश ते देत होते. त्यांच्याशी बातचीत करण्याची इच्छा, मोह हा आवरला नाही म्हणून आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. पण तत्पूर्वी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीमधून या सगळ्या वारीमधून मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtra मध्ये स्वागत करतो. बाबा, तुमचं नाव सांगा सुरुवातीला, तुमचं नाव काय आहे,
माझं नाव तुकाराम काशीनाथ वारे, जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणा.
कधीपासून वारी करताय?
एकोणीसशे पंच्याहत्तर पासून.
पंच्याहत्तर पासून. आम्ही तुम्हाला आता येताना पाहिलं, आपण एक वेगळा संदेश घेऊन चालला होता.
हा हा
हा निवडणुकीच्या संदर्भातला संदेश होता.
हा आता
काय संदेश देतात निवडणुकीच्या संदर्भातला? मतदान करा म्हणून तुम्ही सांगत होते सगळ्यांना.
नाही नाही मतदान करायची काही सांगायची काही गरजच नाही. ती प्रत्येकाची इच्छा आहे, ती प्रत्येकाची इच्छा आहे.
हम्म. हा हा हा
पण मतदार कसे मतदान करतोय आणि ते कसे केलेले आहे हा प्रत्यक्षात तपशील आहे.
हा हम्म.
तर निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदाराने विचारपूर्वक जसं मतदान करायला सांगितलं तसंच निवडणूक आयोगानं प्रत्येकाला चिन्ह दिलेले दिलेले आणि त्या चिन्हाच्या अपेक्षेनं प्रत्येक चिन्हाचं जे काय मतदार आपल्याला हे चिन्ह आपल्याला आता उपयोगीच आहे, त्याच्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही.
प्रत्येकाला चिन्ह दिलेलं आहे. हम्म. हा
त्याप्रमाणे त्या चिन्हांना मतदान करतो.
हा
हे कोणाचा विजय, कोणाचा पराभव, कोणाचे डिपॉझिट करण्याकरता नाही.
हा
आणि त्या चिन्हाच्या विचाराचा निर्णय योग्य लागला की भारत सुखी झाला.
काय आहे ते चिन्ह कोणते आणि त्या कुठल्या चिन्हाचं काय महत्व आहे असं तुम्हाला वाटतं?
आता हे चिन्ह जे आहे कमळ आहे,
हा
हे कमळ ब्रह्मदेवाचं कमळ आहे.
हम्म
काय आता त्यांनी भाजपला दिलं आणि भाजपला दिल्याच्या नंतर भाजप काय सांगतोय? कमळाचं रक्षण करायला सांगत नाही.
हम्म
कमळाला मारा आणि आम्हाला विजय करा. मारा कोणाला?
कमळाला, शिक्का मारा.
कमळाला मारा आणि आम्हाला विजय
हा
विजय करा. परंतु मतदार ते करत नाही. मतदार आपले बहुमोलाचं मत कमळाला देतोय. तुम्ही विजय व्हायचे का पराभव व्हायचे ते तुमचं तुम्ही ठरवा.
हम्म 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 हम्म
काय तसाच पंजाब काँग्रेस हा पाताळात गेलेल्या बळीराजाच्या पंजालाच मतदान करतो.
हा हम्म
तो कोणाचा विजय, कोणाचा पराभव, कोणाचे डिपॉझिट जप्त करत नाही. काँग्रेस म्हणते पंजालाच मारा. अरे हा काय अन्याय आहे?
मारा. हा
काय शब्दात कानामात्रात थोडासा कानामात्राची चूक झाली तर ब्रह्मांडाची चूक होती.
हो
काय मारा आणि तारा,
हो
ते त्यांना तारायला सांगत नाही, मारायला सांगतात.
मारायला सांगतात,
आणि मतदार त्यांना तारतोय म्हणजे त्यांना बहुमोलाचं मतदान करतोय.
हो. हम्म
काय मग ते त्यांची लाईट त्या चिन्हाकडेच प्रत्येकाची पडते. म्हणून प्रत्येक मतदारानं आपल्या चिन्हालाच मतदान केलेलं आहे.
तुम्ही कमळाचं सांगितलं, पंजाचं सांगितलं.
हा
कमळ ब्रह्मदेवाच्या हातात होतं. हात पंजा जो आहे तो पाताळात गेलेला काय बळीराजाचा बळीराजाचा आहे.
बळीराजा
घड्याळाच्या संदर्भात काय सांगाल?
घड्याळ जो आहे हे घड्याळ संपूर्ण त्रिभुवनाचं घड्याळ आहे, त्रिभुवनाचं काय.
त्रिभुवनाचं घड्याळ आहे. हा
आणि ते त्रिभुवनाचं घड्याळ सगळं आपल्या देशाचे जगाचं चित्र चालवते.
हा
काय आणि ते चंद्र सूर्य काट हे ते घड्याळ आहे.
हा त्याला बी मारायला सांगतात.
आणि राष्ट्रवादी म्हणतो त्याला मारा आणि आम्हाला विजय करा.
मग घड्याळ मिळालंच की घड्याळाचे दोन तुकडे झाल्यासारखं झालं. एक घड्याळ आता
एक पर्याय असा आहे की त्यांनी जरी केलेलं असलं पण नियमाने केलं का?
नियमानं केलंय का? बरोबर आहे. हा
नियमाने केलेले नाही, त्यांनी त्यांना म्हणायचे ते करते.
नाही. हा आता अजितदादांकडे घड्याळ गेलं.
अजितदादाकडे जरी कसं गेलं का गेलं न्यायाधीशा पुढे सांगावंच लागणार ना.
हा बरोबर आहे.
निवडणूक आयोगाला देखील कसं दिलं, काय दिलं, कशा करता दिलं, त्याचा परिणाम काय झाला हे न्यायालयाला न्यायालयाला.
हा
समोर सांगावंच लागेल.
तुम्ही कमळाचं सांगितलं, तुम्ही पंचाचं सांगितलं, आता घड्याळाचं पण सांगितलं. आता मूळ घड्याळ जे शरद पवारांचं होतं, या शरद पवारांकडे आता तुतारी आली, तर तुतारीचं विश्लेषण कसं करणार?
आता तुतारी जी काय आहे, तुम्ही जरी म्हणत असाल ही तुतारी आली, पण जगाला संदेश देणारी ती तुतारी आहे.
हा हा, जगाला संदेश देणारी तुतारी आहे.
हा मग शिंग वाजलं तर ही ती संदेश आहे तो काय, आणि त्या संदेशला त्या तुतारीला सुद्धा मतदार मतदानच करतो.
हा हा, बर. आणि आता तुतारी सोबत असणाऱ्या घड्याळाचं काय सांगाल? तुतारी सोबत सॉरी तुतारी सोबत आता धनुष्य आहे, धनुष्याबद्दल काय सांगाल?
धनुष्यबाण हा रामाचा धनुष्यबाण आहे काय, हा रामाचा धनुष्यबाण हा काही शिंद्याच्या आणि याच्या कोणाचा नाही, रामाचा आहे.
हा हा, तो रामाचा आहे. हा
आता तो म्हणा म्हणून असे की घड्याळ धनुष्यबाण मारा, आम्ही ते ठाकरेच आहे.
हा
आता तुम्ही असाल ठाकरेच, पण धनुष्यबाण रामाचा आहे, त्याला आम्ही मतदान करतो.
हा, रामाचा आहे. पण ते शिंदेकडे गेलं, आता शिंदेकडे गेलं,
शिंदे जरी गेला तरी शिंदे न्यायालयात काय परिस्थिती शिंदेची होईल ते समजायलाच ना.
येत्या काळात कळेल. पण आता मूळ धनुष्यबाण ज्यांच्याकडे होतं, बाळासाहेबांकडे, ठाकरेंकडे, ते आता शिंदेकडे गेलं.
हा हा
त्यांचा पोरगा जो आहे उद्धव ठाकरे, त्यांच्याकडे आता मशाल आली. मशालीबद्दल कसं सांगता?
आता मशाल जी आहे ती मशाल जगाला पेटवणारी मशाल आहे
हा, जगाला पेटवणारी मशाल आहे.
आणि ती जगाला प्रकाश देणारी मशाल आहे.
हा
काय ही मशाल काय सोपे नाही.
हा
आणि त्या मशालीला मतदारांनी मतदान केलंय,
हा
ठाकरेला नाही.
हा, बरोबर आहे.
काय आता हे यांची गडबड इथं चालली असेल ती कशी चालू द्या, पण न्यायालय समोर हे सगळं योग्य ते निर्णय होईल.
हा हा, हा, न्यायालयाच्या समोर योग्य तो निर्णय होईल.
आता ही वारी झाली की हा त्यांच्याकडे संदेश जायचा ना,
हा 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 हा
की आम्ही असं मतदान केलंय, तुम्हाला नीट निकाल देता येतोय किंवा नाही, नाही तर तुमचा अधिकार थोडा आणि चालते वा.
हा हा हा, हस म्हणजे न्याय मिळावा, सगळं योग्य व्हावं, न्यायालयापर्यंत व्यवस्थित गोष्टी पोहोचाव्या म्हणून तुम्ही हा प्रचार देखील या वारीमध्ये करता.
हा हा बरं, हे त्यांना सुचवलं नाही ना रजिस्टरने आपल्या मनातलं काय आहे हे त्यांच्या समोर त्यांना
म्हणजे तुम्ही बघा प्रेक्षक हो, वय वर्ष पंचा अठ्ठ्याऐंशी आहे, एकोणीसशे पंच्याहत्तर पासून वारी करतायत. शिक्षण किती बाबा?
तो दूर आहे ना मग.
चौथीत राजीनामा दिलाय म्हणून सांगतात ते बाबा शिक्षणाचा तीन महिन्यामध्ये.
हा तीन महिन्यात
पण या वारीमध्ये जात असताना मतदानाचं महत्व सांगतायत, लोकशाहीचं महत्व सांगतायत, राजकीय पक्षांना जी चिन्ह दिली गेलेली आहेत त्याचं महत्व सांगतात आहेत. आणि याच सोबत आता न्यायालयामध्ये प्रलंबित असणारे ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या आणि या सगळ्या जे मतदारांचे जे चिन्ह आहेत त्या संदर्भात देखील ते व्यवस्थित माहिती देतात आणि याचा संदेश घेऊन ते वारीत निघालेले आहेत. देशपातळीवर अजून एक दोन तीन काही चिन्ह जे आहेत तुम्हाला माहिती आहेत का?
या चिन्ह आता काही थोडी आहेत.
लई आहेत.
पण परिस्थिती अशी की पोत्यामध्ये तांदूळ म्हणजे असं आहे की किती जरी असलं तर ते तांदूळच आहेत.
हा,
म्हणजे चार दोन तांदळाची परिस्थिती काय आणि पोत्यातल्या तांदळाची परिस्थिती काय एकच आहे ना,
बरोबर आहे. पोत्यामध्ये तांदूळांची परिस्थिती काय आणि चार दोन तांदूळांची परिस्थिती काय. मिश्किल टोला जो आहे तो आता सत्ताधाऱ्यांना बाबांनी लगावलाय. बा बरोबर ना?
बरोबर आहे.
बरोबर. तीन महिन्यामध्ये निवडणुका येणार आता.
मग जरी निवडणूक आल्या ना तर पहिला निवडणुकीचा निकाल आधी द्या आणि नंतर निवडणुकी द्या.
हा, निवडणुकीचा निकाल आधी कसा देता येईल?
आधी आधी नाही येत येत तर ज्याला आधी देता येत नाही त्याने अधिकार चालू नाही.
<laughs> बरं बाबा, मला एक सांगा, आता पावसाळी अधिवेशन चालू आहे, वारीसाठी वीस हजार रुपये दर दिंडीला सरकारनं दिलेले आहे, एक वारकरी म्हणून खुश आहात?
हा, ते दिंडीला वारकऱ्याला तो असं खर्च ते दिलेला आहे त्याच्याबद्दलच नाही काय, परंतु वारकऱ्यांना वारकऱ्यांनी ज्याप्रमाणे मतदान केलंय त्याप्रमाणे तुम्हाला निर्णय देता येतोय का नाही हे जर दिला, निकाल दिला तर तुमचं त्या वीस हजारला की
हम्म. हम्म. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की निकालाच्या दिवशी निकाल देणारी जी माणसं ती गडबड करतात ते, बरोबर ना?
बरोबर
बघा, बाबांनी मुद्दा धरलाय आणि कळीचा मुद्दा धरलाय बरं का. बाबा असं सांगतात आहे की मतदान योग्य होतंय, मतदानाची प्रक्रिया देखील बऱ्या प्रमाणामध्ये योग्य पार पडते आहे ना, फक्त पुरावा पण आहे.
आहे ना, त्याचा पुरावा आहे ना.
बघा, सगळं बरोबर होते, फक्त मतदानाच्या दिवशी झालेला मतदानाचा जो निकाल आहे त्या निकालाच्या दिवशी काही लोकांकडनं गडबड,
नाही मोजणीच्या दिवशी,
मोजणीच्या तेच तेच मोजणीच्या दिवशी गडबड होतीये.
कारण मतदारांना कोणाचा विजय कोणाचा पराभव कोणाची डिपॉझिट जप्त केली नाही.
नाही, मतदारांनी मतदान केलेलं आहे, कोणाचे विजय कोणाचा पराभव, कोणाचं डिपॉझिट जप्त करायचं काम मतदारांनी नाही केलं, त्यांनी मतदान केले नाही. मात्र निकालाच्या दिवशी निकाल देणारी जी मंडळी आहे ती काहीतरी गडबड करतात असं बाबांचं म्हणणं आहे. आणि लोकशाहीचा मतदानाचा संदेश घेऊन बाबा जे आहेत ते वारीला निघालेले आहेत. संत तुकोबारायांच्या वारीमध्ये बाबा आहेत गेले अठ्ठ्याऐंशी म्हणजे त्यांचं अठ्ठ्याऐंशी वय आहे आणि एकोणीसशे पंच्याहत्तर पासून ते वारी करतात. बाबा, तुम्ही मॅक्स Maharashtra शी बोललात, मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्याला निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो आणि आपली ही जी वारी आहे पंढर पंढरपूरची ती अशीच चालू राहो, हा अशी आपल्याला शुभेच्छा देतो.
नाही चालूच आहे. हे हे जे काय टी एन शेषननी विचारपूर्वक मतदाराचा जो संदेश आहे हा पूर्ण झाल्याशिवाय वारी थांबायची नाही.
मतदानाचा संदेश हा पूर्ण झाल्याशिवाय वारी थांबवायची नाही असं बाबांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
आणि त्याला गुरु आहे टी एन शेषन.
त्यांचे गुरु आहेत टी एन शेषन, बरोबर ना बाबा?
हो, आणि त्यांनी सांगितलंय की जर कुठं चुकलं तर मतदाराला कोणालाही दंड शिक्षा करण्याचा अधिकार आहे.
येस. अधिकार मतदाराला आहे कोणालाही दंड शिक्षा करण्याचा, असं देखील बाबा सांगतात. बाबा धन्यवाद, आपण आपला आमच्याशी बोललात. रामकृष्ण हरी.
एवढंच आहे.